नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogsमध्ये तुमचं स्वागत. तर आजची तारीख आहे 9 आणि आता वाजलेले आहेत 9:45, म्हणजे 10 वाजत आलेलेच आहेत जवळजवळ. तर आता माझं सगळं आवरून झालं आहे. तर आजचा असा साधा सिंपल असा लुक आहे. मंडळी, आपण आलेलो आहे मंदिरामध्ये, पतित पावन रत्नागिरीमध्ये हे खूप सुंदर आहे बघा, खूप छान आहे आजूबाजूचं. आणि इथं आहेत आपले स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं हे बघा इथं स्मारक आहे. हिंदू सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर. इथे बसण्यासाठी बघा छान असे बाकडे वगैरे हे केलेले आहेत, ठेवलेले आहेत लाईनशीर, अगदी फुलझाडं वगैरे, बगीचा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. मंडळी, तुम्हीही दर्शन घ्या. पतित पावन मंदिरमध्ये आलं. हे आहे विष्णू लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर मंडळी, आज आहे शनिवार, तर आपण आलेलो आहे मारुतीच्या दर्शनासाठी. रत्नागिरी इथे मारुती चौक म्हणून आहे मारुती मंदिर, तर तिथं आलेलो आहे दर्शनासाठी. हे बघा, मी घेतलेली आहे रुईची माळ आणि तेल. चला तर मग माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी सुद्धा प्रार्थना करणार आहे की सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांना आरोग्य, धनसंपत्ती, ऐश्वर, सुख, शांती लाभू दे. मारुतीरायाकडे मी प्रार्थना करणार आहे सगळ्यांसाठी. आणि आता आपण आलेलो आहे मंदिरामध्ये, हनुमान मंदिर आहे हे, खूप छान आहे.
तर दर्शनाची आहे लाईनमध्ये उभा राहूया आणि मग दर्शन घेऊया. इकडे आहे पार्किंग. पावसमध्ये आपण आलेलो आहोत स्वामी स्वरूपानंद मठामध्ये, महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहोत. तर आपण आलेलो आहे देसाई बंधू आंबेवाले, जे पुण्यात आहे त्यांचंच इथं पावसमध्ये आउटलेट आहे. हे बघा, मोठं शॉप आहे, सगळ्या वस्तू आहेत इथे आणि हा जवळचा आजूबाजूचा सगळा परिसर आहे. तर मठामध्ये जाण्याच्या आधी हे बघा, बाहेरची जी दुकानं आहेत ती मी तुम्हाला दाखवते. संपूर्ण कोकण मेवा असू दे, सगळ्या खायच्या वस्तू असू दे, पेढे असू देत किंवा सरबताची दुकानं असू दे, खाऊची छोटी छोटी दुकानंसुद्धा आहेत. बघा, पलीकडे सुद्धा खाऊचं दुकान आहे, तिथे सुद्धा वेपर्स वगैरे जे काही उपवासाचं असू दे, संपूर्ण सगळं इथं मिळतं. इथे हॉटेलसुद्धा आहे पलीकडे, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे सुद्धा करू शकता. आणि मठामध्ये आपल्याला आता जायचं आहे, तर आधी आपण ज्यूस पिऊया. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि काय काय आहे बघूया. तर हे आहे देसाई बंधू आंबेवाले, हे त्यांचं बिलिंगचं काउंटर आहे. इथे पूर्ण एक अख्खं सेक्शनच खूप मोठं आहे. हे बघा, खूप मोठं हॉलमध्येच त्यांनी असं संपूर्ण त्यांचे प्रॉडक्ट लावलेले आहेत. हे बघा, रॅकमध्ये संपूर्ण आमसुला आहेत इथं. तुम्ही जर इथे पावसला आला तर नक्की भेट देऊ शकता आणि इथल्या वस्तूंचा आनंदसुद्धा घेऊ शकता. आंबोळीचं पीठ घावणे जे कोकणातली असतात ते हे आंबोळीचं पीठ आहे. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते पिठाची. इथे आहे कुळथाचं पीठ. हे बघा, जे कोकणात आपण घावन पीठ म्हणतो ना, ते आंबोळी आपल्याकडे म्हणतात. प्रत्येकाच्या भागात म्हणण्याची पद्धत वेगवेगळी आहे. लोणचे, सरबत, भरपूर प्रोडक्ट आहेत. आणि इथला खास असा तांदूळ आहे कोकणातला, जो लाल तांदूळ असतो तो. हा बघा, हा मंडळी मला तुम्हाला दाखवायचा आहे. मी सुद्धा घेतलेलं आहे. 70 रुपये पॅकेट आहे या तांदळाचं. हे पल्प आहेत जे काही फळांचे. जरी आपला ब्लॉग मोठा झाला तरी नक्की बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप भरपूर प्रॉडक्ट आहे त्यांचे, भरपूर.
इथे आहेत तांदळाचे पापड त्यांचे. आणि हे बघा, हे आंब्याचे पल्प काढून त्यांनी सील पॅक डबे इथे ठेवलेले आहेत. तर असं संपूर्ण तुम्हाला कोकण मेवाचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर कोकणात नक्की या. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. प्रत्येकाची पद्धत म्हणण्याची, बोलण्याची आणि जे काही पदार्थ असतात ते वेगवेगळ्या पद्धतीने, एकच पदार्थ असतो पण वेगवेगळ्या पद्धतीने इथे केला जातो. हा आहे काजू. हे आपण बघतो तो नेहमी साधा काजू आहे, हा सालासहित काजू आहे. ची किंमत आहे 150 रुपये. बहुतेक हा रोस्टेड असेल, भाजलेला आपण जो म्हणतो ना तो. आणि इथे आहे मसाला काजू. आणि कोकणात आल्यावरती सगळ्यात महत्त्वाची खासियत ती म्हणजे गरे. जसे आपले पेपर्स असतात ना त्या टाईपमध्ये हे गरे असतात, फणसाचे गरे आहेत हे. हे बघा तळलेले, हे फणसापासून बनवले जातात. तर हे फणसाचे तळलेले गरे आहेत. हे उपासाला चालतात. खाली फक्त मीठ लावलेलं असतं आणि तळलेले असतात. अगदी कुडकुडीत छान चवदार मिळतात हे. मीही पॅकेट घेतलेलं आहे यातनं. त्यानंतर फणसाची पोळी. चला तर मग आधी आपला ज्यूस आलाय का बघूया आणि ज्यूस पिऊया. इथे आहे चप्पल. चला आता आत जाऊया मठामध्ये. हे बघा, मठामध्ये आल्यानंतर बोर्ड लावलेले आहेत त्यांनी की जर कुणाला अन्नदान करायचं असेल, कोणाला हे करायचं असेल, पावती करायची असेल, आरोग्यासाठी वैद्यकीय मदत हवी असेल तर इथं त्यांनी स्वामी स्वरूपा सेवा मंडळामध्ये इथं बोर्ड लावलेला आहे. कार्य संस्था त्यांनी इथं सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर इथं धर्मशाळेचं सुद्धा त्यांनी बोर्ड लावलेला आहे, भक्तनिवास म्हणून. हे बघा, स्वामी भक्तांना निःशुल्क राहण्याची सोय आहे, म्हणजे एकही पैसे घेतले जात नाहीत. सॉरी, 45 त्यांच्या खोल्या आहेत, 15 अटॅच खोल्या आहेत. हे बघा, संपूर्ण इथं माहिती दिलेली आहे. डॉर्मॅट्रिक आहे 10 त्यांचे. हे बघा, इथं आहे पसायदान, जे की लहानपणापासून आपण शाळेमध्ये म्हणत आलेलो आहोत. तर अशी संपूर्ण त्यांचे छोटे छोटे बोर्ड्स करून असे लावलेले आहेत त्यांनी. हे बघा, माहिती दिलेली आहे. स्वामी स्वरूपानंद मंदिर आहे हे. हे बघा, इथं दिलेलं आहे, नित्य उपासना दिलेली आहे की सकाळी 5 वाजता काकड आरती असते, नंतर 8 ते 10 त्यांची प्रातःसमृद्ध पूजा असते, असं सगळं त्यांनी दिलेलं आहे. नंतर आरती किती वाजता असते, प्रसाद कुठला असतो, संपूर्ण ह्याच्यामध्ये त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की जेणेकरून भक्तांना सोपं जावं, प्रत्येकाला इथलं मठाची संपूर्ण माहिती मिळावी. शिवाय स्वामींचं इथं संपूर्ण त्यांनी दिलेलं आहे. हे बघा, असे प्रत्येक छोटे छोटे बॅनर्स लावलेले आहेत त्यांनी. बॅनर्स, बोर्ड असं काही म्हणू शकता. बघा, स्वामींचा फोटोही लावलेला आहे त्यांनी इथे. इथे मंदिराच्या आतमध्ये स्वामी भक्तांसाठी अल्प दरामध्ये कोकम सरबत, आनंद कैरीचं पपनं वगैरे, चहा, कॉफी, तर या शॉपमध्ये तुम्ही आला तर घेऊ शकता. असा हा हॉल आहे मोठाच्या मोठा आतमधला. इथे बसण्याची पण सुविधा आहे. मंडळी, मला जसा जमेल तसा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि इथे आहे पाण्याचं कूलर. इथं तुम्ही थंडगार पाणी पिऊ शकता. इथं वॉश बेसिन आहे, तोंड हात धुण्यासाठी. हां, तर आम्ही आलेलो आहे भक्त निवासमध्ये. हे बघा, ही आहे घेतलेली आमची रूम आणि इथे ठेवलेलं आहे सामान, बॅगा वगैरे इथे ठेवलेलं आहे. आणि अशी सतरंजी त्यांनी मोठीच्या मोठी अंथरून दिलेली आहे. शिवाय 2 कॉट आहेत. इथे एक आरसा आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच आहेत बाहेर. खाली गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते खालचा ऑफिस वगैरे भक्तशाळेचं, कारण गडबडीमध्ये मी वर पटपट चालत आले, खूप घाम आला होता, शिवाय खूप गडबड झाली, बॅगा वगैरे जड बोजं होतं. हे इथून अशा जिने आहेत, खूप मोठे व्यवस्थित जिने, स्वच्छ अगदी धर्मशाळा आहे. एक दिवसासाठी तुम्ही इथे राहू शकता, निशुल्क आहे. तुम्ही तुमच्या इच्छेने दानपेटीमध्ये जे काही असतील ते तुम्ही पैसे ठेवू शकता. अन्नदान करायचं असेल तरी मंदिरात करू शकता. तर इथून आपल्याला दिली आहे त्यांनी रूम. आपला रूम नंबर आहे 217. काय हंबरते त्याचा आवाज आला. चला तर आता आपण निघूया मंदिराकडे जायला. आता आम्ही मठाकडे निघालेलो, म्हणजे स्वामी स्वरूप मठाकडे आता निघालेलो आहे. चला तर मग आपण जाऊया. थोडंसं फ्रेश वगैरे झालो छानपैकी आणि आता आपण जाऊया. छानपैकी म्हणजे थोडं हातपाय धुतल्यानंतर बरं वाटलं. खूप घामेजलेलं होतं इथं, तर मेकअप करायची सोय नाही, कारण घामानेच एवढं खूप असं घाम होतं की बस रे बस.
त्यामुळं साधं सिंपल असणं खूप चांगलं आहे. प्रत्येकाचं मत आहे, मी माझं मत मांडलेलं आहे. आपण आता निघूया. प्रचंड इथं स्वच्छता आहे. त्याच्यानंतर जिने खूप मोठमोठे आहेत. इथं सगळ्या सोयीसुविधा आहेत. शिवाय पाण्यासाठी कूलर आहे, चप्पलचं खूप मोठं स्टँड आहे. इथं तुम्ही नक्की आला तर एक दिवस तुमचा छान असा नक्की जाईल, कारण एक दिवसासाठी इथे निशुल्क अशी रूम आहे. हे बघा, ही बाहेर इथून आपण एंट्री करतो. हो, पाय सटकला होता आता. आणि इथे आहे त्यांचं ऑफिस. हे बघा, इथे तुम्ही बाहेर असं मस्त बसून बसून वेळ घालवू शकता. खूप परिसर मोठा आहे हा धर्मशाळेचा. झाडं भरपूर लावलेली आहेत, मन एकदम प्रसन्न होतं आहे. तर इथून आपण आतमध्ये जातो. हे बघा रूमकडे. चला तर मग आता निघूया. ही धर्मशाळा आहे आणि इकडं आहे, हे बघा, टॉयलेट बाथरूम्स आहेत इकडे अटॅच. इथे समोर गेट आहे. तुम्हाला जर इथं राहण्यासाठी चौकशी करायची असेल किंवा कुठं फोन करायचा असेल तर इथं त्यांचं ऑफिस दिलेलं आहे. या ऑफिसमध्ये तुम्ही नक्की फोन करू शकता. हे बघा, इथेही वॉश बेसिन आहे आणि या ऑफिसमधले हे सर आहेत. ही आहे धर्मशाळा भक्त निवास. खूप मोठी धर्मशाळा आहे, खूप स्वच्छ आहे, शांत आहे. हे बघा, धर्मशाळेकडनं इथनं येताना तुम्हाला असं एक ब्रिज लागतो, म्हणजे पूल आहे आणि पुलावरून आल्यानंतर असा कॅनल वाहतोय. खूप पाणी स्वच्छ आहे आणि खोल नाही आहे, पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. हे बघा, इथे तर फोटो काढायला खूप छानच आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेत इथं फोटो काढू शकता. खूप मस्त आहे, निसर्गरम्य वाटते पूर्ण. इथंही सुद्धा झाडांच्या इथं कॅनॉल, पाण्याच्या शेजारी फोटो नक्की काढू शकता तुम्ही. फक्त संध्याकाळच्या वेळेमध्ये इथं यायला पाहिजे किंवा मग सकाळच्या. हे आहे स्वामींचं जन्मस्थान, हे त्यांचं मूळ घर आहे. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे फोटो काढता आले नाही किंवा व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही. तर तिथे प्रसाद चालू आहे मंडळी. आम्ही सुद्धा प्रसाद घेतला. ताक, खिचडी आणि लोणचं असा प्रसाद होता. हे स्वामींचं मूळ घर आहे आणि ते प्रसादाला बसण्यासाठी खुर्च्या पण त्यांनी ठेवलेल्या आहेत. मंडळी, आपण आलेलो आहोत पावसमध्ये स्वामी स्वरूपानंद मठाच्या जवळपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती गणपती मंदिर आहे. तर तिथे आपण दर्शन घ्यायला आलेलो आहोत आणि हे पावसमध्येच आहे. मठापासून अगदी 5 मिनिटाचं अंतर आहे. हे बघा, छान असं मंदिर आहे.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आपण दर्शन घ्यायला जाऊया. हे आहेत आपले गणपती बाप्पा यूट्यूब फॅमिली. तुम्ही पण गणपतीचं दर्शन घ्या आणि गणपती बाप्पा सगळ्यांचं, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आनंदी ठेव, अशी तुझ्या चरणी मी प्रार्थना करते. प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा मिळू दे. अगदी जगातल्या प्रत्येक व्यक्तीला सुख, शांती, समृद्धी मिळू दे, अशी तुझ्या चरणी मी प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया, मंगल. मंडळी, आम्ही गेलो होतो पावसमधनं रत्नागिरीला, काहीतरी महत्त्वाचं काम होतं. 1.5-2 तास असेच गेलेले आहेत आणि आता परत पावसला निघालेलो आहे. दर्शन तर खूप छान झालं, दुपारी मोदकही खाल्लेले आहेत आणि आता आम्ही परत निघालेलो आहे पावसला. पावसवरनं आम्हाला परत संध्याकाळी पुण्याला जायचं आहे. तर किती वाजता जायचं आहे, कोणती गाडी आहे तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला देवदर्शनाचा? आज Part 3 होता, तर आपली ट्रिप संपलेली आहे. आज वाजलेले आहेत संध्याकाळचे 4, 4:15 झालेले आहेत, 4, 4:15 झालेले आहेत. तर आता कुठेतरी आपण तिथं पोहोचल्यानंतर चहा घेणार आणि त्यानंतर आपण संध्याकाळी बसला बसणार. बस किती वाजताची आहे संध्याकाळी तेही मी तुमच्या थोड्याच वेळात तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला तर मग अशा पद्धतीने आपले 3 ते 4 दिवस गेलेले आहेत, म्हणजे 3 दिवस गेलेले आहेत. Part 1, part 2, part 3 असे तुम्हाला ब्लॉग्स बघायला मिळतील. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि छान छान व्हिडिओ असे नक्की येत राहतील. शिवाय आता इथून पुढं रेसिपीचे पण व्हिडिओ येतील. छानपैकी आवरून आता फ्रेश झालेली आहे मी, रेस्ट वगैरे केली. मगाशी यायला खूपच उशीर झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत बससाठी, कारण बस आहे आपली 7 वाजताची. तर आता पावस ते पुणे अशी बस आहे, म्हणजे आपल्याला ज्या राजापूरवरनं बस येणार आहे. तर चला तर मग आता आपल्याला पुण्याला जायची वेळ झालेली आहे. आपलं कोकणातलं देवदर्शन पूर्ण झालेलं आहे. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, आपल्या चॅनलला भरपूर असा सपोर्ट करा आणि लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. जसा मला व्हिडिओ जमला आहे तसा मी बनवलेला आहे. आता निघायची वेळही झालेली आहे. तर इथं आपण धर्मशाळेत होतो, आता आपण रिक्षा करून बस स्टँडला जाणार आहे. 7 वाजताची आपली बस असणार आहे. कुठली बस असणार आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे.